तो की जेवढं पाणी आपण उचलतोय नगरपालिकेच्या माध्यमातून 30 MLD पाणी उचलतोय पवना नदी आणि इंद्रायणी नदी, परंतु आपण रोजचं 30 MLD पाणी हे फक्त इंद्रायणी नदीमध्ये मलनिस्सारणाचं सोडून डायरेक्ट. आज तुम्ही जर पाहिलं तळेगावची जर भौगोलिक परिस्थिती जर पाहिली तर तळेगावचं जे मलनिस्सारणाचं पाणी आहे, गटरीचं पाणी आहे, हे पवनेकडं जातच नाही आहे. हे सगळेच्या सगळं म्हणजे रोजचं 3 कोटी लीटर पाणी हे इंद्रायणीत जातंय फक्त ड्रेनेजच्या माध्यमातून. ते बंद करायचं आहे. तर त्यासाठी आपण DRDOची एक बायोडायजेस्टर म्हणून जी संकल्पना आहे ती कार्यान्वित करणार आहे. कारण त्यामध्ये तुमचा रस्ते खोदायला लागत नाही. जे आता STP प्लॅन्टचा विषय येतो, सिवरेज ट्रीटमेंट प्लांट हा करत असताना तुमचे रस्ते मधोमध खोदले जातात, तुमचे साईडनं पण तुमचे मलनिस्सारणाचे पाईप त्या ठिकाणी जोडले जातात, ते चेंबर काढलं जातं. ह्याचा खर्च हा नवीन रस्ते बनवणं आणि त्याच्या माध्यमातून नागरी हिताची कामं करणं हा खूप मोठा वाढत जातो. म्हणून ही बायोडायजेस्टर ही जी संकल्पना आहे जी रेल्वेमध्ये विमानामध्ये वापरली जाते तीच आपल्याला या ठिकाणी अतिशय कमी खर्चामध्ये चालू करता येईल. माझ्या माहितीप्रमाणे झारखंड सरकारने ती कंपल्सरी केलेली आहे आणि तशाच पद्धतीने आपल्या तळेगावमध्ये सुद्धा मलनिस्सरणासाठी ती बायोडायजेस्टर ही संकल्पना राबवायची, जेणेकरून तुमचा रस्ते खोदल्यानंतर नागरिकांना होणारा त्रास असेल, त्याच्यानंतर होणारे खर्च असतील रस्त्यासाठी, हे सगळे वाचणार आहे. आज आपणा सर्वांना माहिती आहे की <clears throat> तळेगावमध्ये गाव भागामध्ये सुभाष मार्ग भाजीपाला मार्केट होतं, ते बैठं भाजी मार्केट होतं, पण आता ते 4 ते 6 मजली झालेलं आहे. ती बिल्डिंग विना वापराची पडून आज सर्वसामान्य नागरिकांच्या खिशातला पैसा त्या ठिकाणी लागलेला आहे आणि म्हणूनच ती बिल्डिंग वापरात यावी म्हणून आम्ही त्या ठिकाणी तळेगावमधील सर्व शासकीय निमशासकीय कार्यालय आणायचं आणि सर्व एका छताखाली सुविधा नागरिकांना उपलब्ध करून द्यायच्या. म्हणजे तुमचं तलाठी ऑफिस असेल, सिटी सर्वे ऑफिस असेल, तुमचं रजिस्टर ऑफिस असेल, पोस्ट ऑफिस असेल, एक्साईजचं ऑफिस असेल, MSCBचं ऑफिस असेल, सगळे जर एका छताखाली जर आलं, नागरिकांना ह्या आळीतून त्या आळीत, त्या आळीतून त्या गल्लीत जावं लागणार नाही, फिरायला लागणार नाही.
आणि ती वास्तूही वापरात येईल. तळेगावामध्ये नागरिक मोठ्या प्रमाणावरती ह्या वास्तूमध्ये आल्यानंतर तिथल्या व्यापार उद्यम वाढण्यास मदत होणार आहे. कारण नागरिक ज्यावेळेस येतात त्यावेळेस निश्चितच काही ना काहीतरी खरेदी होत असते, चलनवलन वाढत असतं. म्हणून आम्ही सुभाष मार्केटमध्ये शासकीय निमशासकीय कार्यालय आणण्याचं त्या ठिकाणी शब्द देत आहोत. आज आपण जर पाहिलं तर तळेगावमध्ये अनेक सांस्कृतिक मंडळं आहेत, कलापिनी सारखी संस्था आहे, अनेक चांगले चोखंदळ आपले रसिक आहेत, परंतु आज तळेगावची सांस्कृतिक भूक भागली जात नाही. म्हणूनच तळेगावात सुसज्ज असं नाट्यगृह उभं राहील. साईडला रंगीत तालीम करण्यासाठी छोटंसं प्रेक्षागृहही त्या ठिकाणी उभं केलं जाईल. या सगळ्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी तळेगावच्या सांस्कृतिक वैभवात भर घालणाऱ्या गोष्टी करणार आहोत. तसेच आमच्या महत्त्वाकांक्षी काही योजना आहेत, प्रकल्प आहेत की तळेगावमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वास्तव्य होतं हे सर्वांना ज्ञात आहे. या इंद्रायणीचा बघा तुम्ही काय गुणधर्म असेल या इंद्रायणी नदीचा, कारण या नदीवरतीच जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचंही मंदिर आहे. या इंद्रायणी नदीवरतीच योगीराज ज्ञानेश्वर माऊलींचंही त्या ठिकाणी मंदिर आहे, समाधी आहे, जे संजीवन समाधी. आणि आज जे आपल्या संविधान दिन आहे, आज संविधानात ज्या गोष्टी अपेक्षित आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुता हीची प्रेरणा सुद्धा कदाचित इथून आली असेल. या इंद्रायणीचं पाणीच असं आहे की बाबासाहेबांनी या स्वातंत्र्य, समता, बंधुता ह्या गोष्टी आपल्या संविधानात घेतल्या आणि म्हणूनच त्यांचं राष्ट्रीय स्मारक इथं उभं राहिलं पाहिजे. ही आमची फार जुनी मागणी आहे, ते पूर्णत्वास आणायचा आमचा मानस आहे. त्याचप्रमाणे आज आपण फक्त पाहतो की तळेगाव स्टेशन म्हणलं जातं, तळेगाव अनेक आहे, परंतु तळेगाव शहराला दाभाडे घराण्याचा एक वारसा लाभलेला आहे, ऐतिहासिक काही गोष्टी, परंपरा आहे, त्याला धरून आपल्याला पुढं काही गोष्टी न्यायला लागतील. म्हणूनच तळेगाव स्टेशनचं नामकरण हे तळेगाव दाभाडे स्टेशन असं झालं पाहिजे. आणि निश्चितच आपल्याला त्या ठिकाणी यश येईल. त्याचप्रमाणे आपण पाहतो की तळेगावमध्ये अशी काही ऐतिहासिक स्थळं आहेत, ती पुढं आली पाहिजेत, लोकांपर्यंत गेली पाहिजेत. आणि असं मंदिर म्हणजे तळेगावातलं पाच पांडव मंदिर, हे जरी दाभाडे सरकार घराण्याचं मालकीचं असलं तरी त्यांना विनंती करून काही गोष्टी पुढं नेऊन की त्या मंदिराला ऐतिहासिक वारसा स्थळ म्हणून घोषित करणं, ह्या सुद्धा गोष्टी आपल्याला तळेगावच्या नावलौकिकात भर घालण्यासाठी करायच्या आहेत. शिवाय आज तळेगाव दाभाडे हे शहर ज्यांच्यामुळं प्रसिद्ध झालं ते आपल्या मराठी स्वराज्याचे जे काही सरसेनापती होते खंडेराव दाभाडे साहेब, त्याचप्रमाणे जगातील महिला सरसेनापती उमाबाई दाभाडे साहेब यांचं राष्ट्रीय स्मारक कसं होईल, त्याचप्रमाणे त्यांचे ऐतिहासिक काही गोष्टी असतील त्या नागरिकांपर्यंत कशा खुल्या होतील त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्य शासनाच्या माध्यमातून, केंद्र शासनाच्या माध्यमातून आपल्या तळेगाव शहरामध्ये किंवा नागरिकांसाठी ज्या काही योजना येत असतात ह्या नागरिकांपर्यंत पोचवणं. मग ते योजना, मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो की तळेगाव शहर हे हागणदारमुक्त करायचंय असा राज्य शासनाचा आदेश आला, त्यावेळेस आम्ही राज्य शासनाकडनं सुमारे एका शौचालयाला 22,000 रुपये अनुदान मिळत होतं, ते नागरिकांपर्यंत पोहोचवलं. त्यावेळेस अनेक नागरिकांनी आपल्या घरामध्ये शौचालय करून आणि तळेगाव दाभाडेला नगरपालिकेला 1 कोटी रुपयाचं राज्य शासनाचं पारितोषिक मिळालं. म्हणजे हे काही योजना ह्या नागरिकांपर्यंत पोहोचवल्या तर नागरिक निश्चितच त्याच्यात सहभागी होऊन प्रशासनाला मदत करत असतात. आणि म्हणूनच आमचा उद्देश हा आहे की राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्याच्यामध्ये नागरिकांचा सहभाग करून घेणं आणि त्याच्या माध्यमातून आपल्या शहराचा नावलौकिक वाढवणं हे आमचं उद्दिष्ट राहणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांना बरोबर घेऊन आपल्याला या गोष्टी पुढं न्यायच्यात. आणि निश्चितच आम्ही जो काही संकल्प केला आहे, माझी लहान भाऊजाई मायाताई भेगडे या तळेगाव दाभाडे नगरपालिकेच्या नगराध्यक्ष म्हणून ज्यांनी पद भूषवले, ही तनुजाताई जगनाडे ज्या तळेगाव दाभाडे नगरपालिकेच्या नगरसेविका होत्या, अतिशय त्यांचा अभ्यासही चांगला आहे, चांगल्या पद्धतीचं त्यांचं संघटन आहे. त्याचप्रमाणे आमच्या भगिनी वैशालीताई दाभाडे यांनी त्या तळेगाव शहरामध्ये अतिशय धडाडीने चांगली काही काही कामं करून दाखवलेली आहेत. यांच्या माध्यमातनं आज एक महिला बघून म्हणून त्यांना काय तळेगावमध्ये पाहिजे ह्या गोष्टी आम्ही जे तळेगावकरांच्या मनात तेच माझ्या कामात त्याचं प्रतिबिंब उतरवल्याशिवाय राहणार नाही. आणि तळेगावकरांचे स्वप्न साकारणारा माझा शब्द याच्यामध्ये आम्ही ह्या गोष्टी जनतेपुढे आणल्या जनतेसाठी. निश्चितच आता तुम्हाला जर काय याच्यावरती प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकता.
एकच मिनिट.
नाही नाही, बस.
बॉटल इथं.